तुम्ही यशस्वी हो असे तुमचे भाग्य खास, तुमच्या वाटेवर फुलू देत नव्या स्वप्नांचा प्रवास. दसऱ्याच्या माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
विजयादशमी म्हणजेच दसरा, जो सण विजयाचा, आनंदाचा आणि ऐक्याचे प्रतीक आहे. रावणावर रामाचा विजय तसेच सत्याचा असत्यावर विजय दर्शवणारा हा सण आपल्या संस्कृतीत विशेष मानला जातो. चला तर मग दसऱ्याच्या ह्या मंगल क्षणी आपण सारे मिळून आपल्या परंपरा, प्रथा आणि संस्कृती याचा गौरव करूया.
हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली. सडा रांगोळी झाली मस्त. आता देवपूजा पण झाली. आता करते तुळशीची पूजा. तर तुळशीची पूजा, तुळशीजवळ पण रांगोळी काढून घेतली, रांगोळीची पूजा केली, तुळशीची पण पूजा करून घेते. त्यानंतर आहे ना आता सूर्याला पाणी द्यायचं, तर सूर्याची पण पूजा करून घेतली. त्यानंतर आहे ना घराला तोरण बांधायचं आहे, तर तोरण करून घेते मी. आजच्या दिवशी ना झेंडूच्या फुलाचं आणि आंब्याच्या पानांचं तोरण केलं जातं आणि तेच दा आपल्या दाराला बांधले जातात. तर आज आहे ना मस्त असं तोरण बांधून घेतलं. त्यानंतर स्वयंपाकाची तयारी. तर आज आहे ना पुरणपोळी करते मी. तर आजचा व्हिडिओ ना तुम्हाला थोडा लेटच येतोय, कारण हा दसऱ्याच्या दिवशी शूट केलेला व्हिडिओ आहे, पण नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे ना तुम्हाला व्हिडिओ थोडा लेटच येतोय आज. आणि दीदी आणि मी आम्ही दोघी मिळून आहे ना स्वयंपाक केला आहे पुरणाचा. तर मी पुरणपोळ्या करते आणि ती पण लगेच तळून घेते. स्वयंपाक झाल्यानंतर आहे ना आपल्या घटाचं उद्यापन करायचं. तर आता आहे ना देवीला नैवेद्य वगैरे दाखवून झाला. त्यानंतर घटाच्या माळी का खाली काढून घेतल्या खटावर आणि विसर्जन करून घेतलं घटाचं. त्यानंतर आपल्या देवाऱ्यातले देव जे असतात ना ते पण ठेवायचे असतात देवाऱ्यामध्ये, मग त्यांची पण पूजा करून घ्यायची असते. पण त्या अगोदर आहे ना घटाचं उद्यापन करून घेतलं, माळी पण खाली सोडून घेतल्या घटावरती आणि त्यानंतर मग देवाऱ्यातले देवांची पूजा करून घ्यायची. तर आमच्याकडे ना दसऱ्याच्या दिवशीच देव आहे ना हे देवाऱ्यामध्ये ठेवले जातात, तर त्यांना पंचामृत आणि स्नान घालून. तर कोजागिरी पौर्णिमेपर्यंत आहे ना देवी झोपलेली अवस्थेत असते, त्यामुळे आहे ना दसऱ्याच्या दिवशीचे ना आपण पूजा करून घ्यायची. कारण देवघर आहे ना सगळं स्वच्छ करून घेतलं, कारण आता नऊ दिवसापासून देवघरामध्ये असं झट झटकून वगैरे घेतलं नव्हतं ना, मग स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर देवांची पूजा करून घेतली आणि देव ज जागच्या जागी ठेवून दिले. त्यानंतर आता संध्याकाळचा व्हिडिओ घेते, दुपारी काही व्हिडिओ शूट घेतला नाही. तर संध्याकाळी ना आता दसऱ्याची पूजा, तर दसऱ्याची पूजा पण मांडून घेतली मी.
तर बघा, अशा पद्धतीने ना पूजा मांडून घेतली. देवाचे पुस्तकं होते माझ्याकडं, ते पण पूजेसाठी ठेवले आणि मुलांचे पण पुस्तकं ठेवले, कारण सरस्वती पूजनला महत्त्व असतं, मग पुस्तकं पण ठेवले मी देवाचे आणि मुलांचे. त्यानंतर लॅपटॉप ठेवला आहे, लॅपटॉपची पण पूजा करून घेतली. घरामधल्या वस्तू पण ठेवल्या आहे, सुरी, कात्री, टेस्टर, परत चिमटा ठेवला आहे, म्हणजे सांडशी पण घेतली. यांची सर्वांची पूजा करून घेतली. त्यावरती ना आपाट्याचे पानं आणि झेंडूचे फुलाचे पण वाहून घेतले, हळदी कुंकू वाहून त्यांची पूजा करून घेतली. त्यानंतर आहे ना आमच्याकडं गावामध्ये जातात आणि गावामध्ये गेल्यानंतर आहे ना तिथं प्रत्येक देवांना ना सोनं देतात आणि झेंडूचा फूल पण ठेवतात. सोनं देऊन झेंडूचं फूल ठेवून आणि ते सोनं आहे ना घरी घेऊन येतात. नंतर म्हणजे जे सोनं आणायला जातात ना त्यांचं ऑक्शन करायचं आणि ते सोनं घरामध्ये घेऊन यायची, अशी आमच्या गावाला पद्धत आहे. तर विराज गेला होता गावामध्ये, तो पण आहे ना प्रत्येकाला म्हणजे गावामध्ये गेल्यानंतर आहे ना प्रत्येक देवाला सोनं ठेवलं, झेंडूचे पान सॉरी फुलं ठेवले आणि सोनं आहे ना काही म्हणजे आपाट्याची पानं आहे ना काही घरी घेऊन आला. तर दीदीने त्याला ओवाळून घेतलं, आपाट्याची पानं घेतले आणि घरामध्ये आलो. त्यानंतर आहे ना मग तळी भरायची असती आंबिकेची, तर आंबिकेची तळी पण भरून घेतली. तर या बघा, अशा पद्धत असते आमच्या गावाकडं. कोणा काही ठिकाणी ना पद्धत ही वेगवेगळी असते, पण आमच्याकडे अशी पद्धत आहे ना ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते मी.
आता ते म्हणायला सुरुवात केली तिने.
जय.
बोल भवानी की जय, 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 बोल भवानी की जय. टोपी काढा मामा.
तो वाटी खाऊट नाही ना?
पाच खाट पाच खाट्या आता वर ठेव.
आवाज आला पाहिजे बरं का.
अंगारा घे.
नाही तर खावा असला तर गुळ दे.
नाही नाही, चालतं.
वाटी.
खाऊट नाही. वाटते. बोल बोल.
तर अशा पद्धतीने ना तळी भरल्या जाते. त्यानंतर आहे ना पाच खोबऱ्याचे खांड घेऊन आहे ना घरावरती टाकले जातात अंबिकेच्या नावाने. तर ते पण दाखवते मी तुम्हाला.
बोल भवानी की जय.
तुमच्याकडं कशा पद्धतीने दसरा साजरा करतात हेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता मोठ्या माणसांचं दर्शन घेतलं जातं आणि त्यांच्याकडून आपाट्याची पानं म्हणजे सोनं घेतलं जातं. तर आमच्या घरामध्ये ना आजीबाबाचं सुरुवातीला दर्शन घेतलं, त्यानंतर मुलांनी पण घेतलं, आहोंनी पण घेतलं म्हणजे. आणि शेजारी जे असतात ना, आपल्या शेजारी जे असत राहतात ना, त्यांचं पण म्हणजे ते त्यांच्या घरी पण जातात आणि त्यांचं पण दर्शन घेऊन त्यांच्याकडून पण आपाट्याचे पानं घेतले जातात. तर अशी पद्धत आहे आमच्या गावाला.
सोनं द्या.
तिथंच घेऊ ना, तिलाच देतो आपण
अरे
बाई, अगं अवतार कसा आहे, तू काय काढू राहिली?
आजीचा बकरायचा.
तुम्हीच चाला तळी भरायला तिकडं.
एक जण कमी पडतो ना आपल्याला.
लवकर लग्न हो, त्याला चांगला आशीर्वाद. लवकर बायको आणि पुढच्या वर्षीच लगेच बायको घेऊन येऊ. तर चला आता आहे ना आपली लक्ष्मी म्हणजेच आपल्या गाड्यांचे पण आहे ना पूजन करून घ्यायचं. दसऱ्याच्या दिवशी ना गाड्यांची पण पूजा करून घेत असतात. तर आपली गाडी ही आपल्याला सुखरूप आपल्या घरी आणते, त्यामुळे आहे ना गाडीची पण पूजा करून घ्यायची असते. आणि गाडीची पूजा करताना आहे ना गाडीचं तोंड आहे ना आपल्या घराकडं पाहिजे. तर चला आता आम्ही ना दोन्ही पण गाड्यांची पूजा करून घेतो आणि ती व्हिडिओ पण इथंच संपवते. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.